नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsai news. राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नाने RBL बँकमार्फत जामनेर तालुक्यातील 6 शाळांमधील 300 मुलींना मोफत सायकल व स्कूल किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जामनेर नगरीच्या माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, सेवानिवृत्त उपअभियंता जे के चव्हाण, इंग्लिश स्कूल जामनेरचे सचिव जितेंद्र पाटील, भाजपा अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, नगरसेवक अतिश जालटे, नामदार महाजनाचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे, उपशिक्षणाधिकारी विजय सरोदे, गट शिक्षणाधिकारी राम लोहार, RBL बँकेचे प्रमुख बाळकृष्णन, RBL बँकेचे CSR प्रमुख रोहित अग्रवाल आदी उपस्थित होते. RBL बँकेच्या उम्मीद या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रवास करताना अडथळा येऊ नये, त्यांच्या शिक्षणाचा प्रवास सुरू राहावा म्हणून आज या उपक्रमांतर्गत 300 सायकलींचे वाटप करण्यात आले. यात जिल्हा परिषद शाळा तडेगाव 81, जिल्हा परिषद शाळा शेळगाव 18, जिल्हा परिषद शाळा मेनगाव, जिल्हा परिषद शाळा गोद्री 20, जिल्हा परिषद उर्दू शाळा तोंडापूर 119 या 6 शाळांमधील विद्यार्थिनींचा समावेश होता. यावेळी RBL बँकेचे उपक्रमाचे कौतुक भाजपा तालुकाध्यक्ष चंद्रकांत मस्कर यांनी केले. याप्रमाणे CRS फंडातून इतर शाळांना देखील सायकल वाटप करावे असा आशावाद व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख संदीप पाटील यांनी केले, तर आभार RBL बँकेचे रोहित अग्रवाल यांनी केले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनाचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रप्रमुख विकास वराडे, संजय पाटील, सुरेश अंबोरे, संदीप पाटील, लाभार्थी विद्यार्थी, पालक, शिक्षण विभाग, सर्व कर्मचारी, साधन व्यक्ती, विषय तज्ज्ञ, तळेगाव शाळा टीम तसेच RBL अधिकारी कर्मचारी रेखा बोरोले व त्यांची टीम यांनी मेहनत घेतली.
आपण या ठिकाणी स्वागत करावं. नगरसेवक आतिशजी जालटे या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलंही स्वागत या ठिकाणी आम्ही करतो. या ठिकाणी दीपकजी तायडे जे आपल्या सर्वांच्या समस्या नेहमी सोडवतात असे दीपक बोनचे सुद्धा स्वागत या ठिकाणी आपण या ठिकाणी करूया. आलेल्या सर्व पत्रकारांचं आदरणीय मोहनजी सरांचं आपलंही सुद्धा स्वागत या ठिकाणी करतो. आपणही समोर यावं.
एकाच प्रातिनिधिक स्वरूपात.
प्रातिनिधिक स्वरूपात स्वागत. आदरणीय लोहार साहेब, आदरणीय सर्व साहेब, आपण सुद्धा या ठिकाणी यावं. त्यांचं बँकेची इच्छा आहे, आपला कार्यक्रम बँकेची इच्छा आहे, आपणही समोर यावं.
नाही नाही, मी बस मग मानेवर बसून जाईन.
ठीक आहे. यानंतर आपण प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात करूयात.
उडा वाटतं.
कुठलाही कार्यक्रम म्हटलं म्हणजे त्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आपण या ठिकाणी करूयात. शिक्षणाचे देवता असं त्यांना आपण म्हणतो सावित्रीबाई फुले, ज्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अहोरात्र कार्य केलं, अशा माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी आदरणीय साधनाताई महाजन, आदरणीय जे के चव्हाण साहेब, आदरणीय चंद्रकांतजी बावस्कर सर, आदरणीय जितूभाऊ पाटील, आदरणीय दीपक भाऊ तायडे, आतिशजी जालटे साहेब, आपण सर्वांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन या ठिकाणी करावं. बँक जवळपास आपल्या भारतामध्ये 500च्या वर शाखा या बँकेच्या आहेत.
हो सर, हो सर.
त्या मुलांनी या बँकेचं उद्दिष्ट जे आहे की ज्या उम्मीद हा त्यांचा जो उपक्रम आहे, या उपक्रमाद्वारे त्यांनी मुलांचं शिक्षण थांबू नये म्हणून मुलांना, जे खेड्यापाड्यातील मुलं असतात, जे वंचित मुलं असतात, गोरगरिबांची मुलं असतात, या मुलांसाठी वाहतुकीची सोय व्हावी, त्या मुलांना शिक्षण घेता यावं. कारण पूर्वीचा काळ आणि आजच्या काळात खूप फरक. आणि या बँकेचं जे हेड आहेत ते RS Kumar साहेब आहेत सध्या, जे MD आहेत. आणि यांच्या संकल्पनेतून जो CSR fund आहे, हा CSR fund हा त्यांनी शिक्षणासाठी खर्च करण्याचा त्यांनी या ठिकाणी घोषणा केली आहे. आणि त्या साहेबांना खूप छान म्हटलं आहे की शिक्षण हा उज्ज्वल भविष्याचा पाया आहे आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं, तरुणांना आव्हान या ठिकाणी पेलता यावीत म्हणून उम्मीद उपक्रमातून त्यांनी एक आशेचा किरण या ठिकाणी जागवला आहे. आणि मुलांना सायकलीचं वाटप करून प्रत्येक मुलांचा जो येण्या जाण्याचा जो प्रवास आहे हा अगदी सोयीस्कर होणार आहे आणि मुलांना शिक्षणाची जी गंगा आहे ही घरोघरापर्यंत, खेड्यापर्यंत RBL बँकेच्या रूपाने या ठिकाणी पोहोचणार आहेत.
RBL bank तरफ से सबको शुभकामनाएं. RBL तरफ से welcome करना चाहता हूँ श्रीमती साधनाताई महाजन जी, President, Municipal Corporation Jamner, and all the other dignitaries on the stage. Thank you so much for coming and gracing the occasion. Grateful to each one of you, sir. RBL bank है, ऐसे इन्होंने बोला पहले, ये महाराष्ट्र का बैंक है, 80 साल पहले कोल्हापुर से पैदा हुआ है. जो भी जो दो तीन बैंक है जो स्वतंत्र का पहले पैदा हुआ है, अभी भी बहुत स्ट्रांग चल रहा है आपका आशीर्वाद से. बहुत बहुत धन्यवाद. ये RBL bank विश्वास करता है, ये गर्ल चाइल्ड एजुकेशन है और एम्पावरिंग गर्ल चाइल्ड है, ये परिवार और देश को भला करता है. इस कारण के लिए हम लोग एक उम्मीद प्रोग्राम
वितरण सोहळ्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या जामनेर नगरीच्या प्रथम नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय चव्हाण साहेब, जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव आदरणीय जितूभाऊ, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे महामंत्री आदरणीय आतिश भाऊ, भाऊंचे स्वीय सहाय्यक तथा माजी नगरसेवक आदरणीय दीपक भाऊ, बँकेच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित असलेले कार्यक्रमाचे रोहितजी अग्रवाल, बालकृष्ण नटराजजी, पंचायत समितीचे सगळे अधिकारी, शिक्षकवृंद, लाभार्थी माझ्या विद्यार्थिनी भगिनी, त्यानिमित्तानं त्यांचे आलेले पालक, नागरिक, माता भगिनी, बंधूंनो आणि पत्रकार मित्रांनो,
हेलो
खरं तर
जी, क्या बोला था मैंने?
मी गेल्या साहब हम बहुत सालों से जलगांव जनता सहकारी बैंक में पैनल के ऊपर काम करते हैं.
हाँ।
हमारी ऐसी सोच थी कि हमारी ही बैंक समाज का कुछ कार्य करते हैं. हमारा एक ब्रीद वाक्य है, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. आम्हाला असं वाटायचं की आपली बँक समाजासाठी, आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या विचारातून काम करते. आणि आज या कार्यक्रमाला खरं तर मी आता आलो आणि पाहिलं, मनाला आनंद वाटला की आमच्यापेक्षाही वेगळा विचार कोणीतरी करू शकतं. आणि त्यातल्या त्यात जिथे कोल्हापूरला ज्यांची स्थापना झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात ते त्यांचा फंड वापरतो आहेत आणि शैक्षणिक क्षेत्रात एक चांगली प्रगती झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे या उद्देशाने चांगला उपक्रम RBL बँकेच्या माध्यमातून होतोय. ही खरं तर कौतुकास्पद गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपले महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून आजचा हा आपला जामनेर नगरीत सगळ्या माझ्या विद्यार्थी भगिनींना सायकल वितरणाचा कार्यक्रम होतोय.
यार, इसको
मी आपल्या सर्वांच्या वतीनं, गिरीशभाऊंच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, आपल्या जामनेर तालुक्याच्या वतीनं खऱ्या अर्थानं RBL बँकेच्या सगळ्या जे काय काम पाहतात मागचे सगळ्या प्रतिनिधींना, त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
नवीन दिख रहा है मेरे को.
आणि खरं तर माझ्या विद्यार्थी भगिनींना ही एक चांगली संधी गिरीशभाऊंच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून मिळाली आहे. खरं तर आम्हाला आठवतंय की ज्यावेळेस आम्ही शाळेत जायचो त्यावेळेस चप्पल नसायचे म्हणून काका वडिलांसमोर बऱ्याच वेळेस रडावं लागत होतं. आता आपल्या विद्यार्थ्यांना सगळ्या सुखसुविधा मिळत आहेत आणि त्या सुखसुविधा मिळत असताना बाहेरूनही देखील लोक विचार करत आहेत की माझ्या भगिनींना सायकल मिळाली पाहिजे आणि ते लवकर शाळेत आले पाहिजे. त्यामुळे आपली जबाबदारी त्या निमित्ताने वाढली. आपण चांगला नीटनेटका अभ्यास करा. आपल्याला जी सायकल मिळालेली आहे त्या सायकलीचा उपयोग फक्त मस्ती करण्यासाठी नसून शाळेत जाणे, शाळेतून येणे, आपले क्लास असतील, काय असतील, त्या निमित्ताने चांगल्या पद्धतीने म्हणजे आपण आपल्या शाळेत चांगली प्रगती करावी, त्याचं प्रोत्साहन म्हणून हा या कार्यक्रमाला आपण जर पाहिलं तर निश्चितच आगामी काळात आपण आपल्यातल्याच काही सावित्रीबाई फुले इथे बसलेले आहेत, झाशीच्या राणी इथे आहेत, काहीतरी साधनाताई होणार आहेत, अनेक जण अधिकारी होणार आहेत. असं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून, चांगले आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या समाजाचं काहीतरी जणू भविष्यात लागू या अनुषंगानं आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. अधिक वेळ मी आपला
विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या उच्च शिक्षणासाठी या ठिकाणी सायकलींचं या ठिकाणी वाटप होत आहेत. यावेळी आपल्या नगराच्या नगराध्यक्ष आदरणीय साधनाताई महाजन, आदरणीय जे. के. चव्हाण साहेब, आदरणीय चंद्रकांतजी बावस्कर, आदरणीय जितूभाऊ पाटील, आदरणीय अतिथी जालटे, आदरणीय काळे साहेब, आदरणीय दीपक भाऊ तायडे, बँकेच्या नंतर बँकेतर्फे आदरणीय
तीन बाकी मान्यवरगण, आप सभी का बहुत बहुत धन्यवाद कि आप अपना अमूल्य समय निकाल कर यहाँ पर आए और इस कार्यक्रम में लोग जो हमारी जो छात्राएं हैं उनको भी प्रेरित किया, राइट। ये कार्यक्रम पॉसिबल नहीं था अगर हमें मार्गदर्शन नहीं मिला होता मान्यवर चीफ मिनिस्टर श्री देवेंद्र फडणवीस जी का, मान्यवर Minister of Water Resources and Disaster Management Girish Mahajan जी का, गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का, इनके एजुकेशन डिपार्टमेंट, लोकल जामनगर जामनेर की शासक शासनिका, म्युनिसिपल कॉरपोरेशन का, यहाँ के सब लोगों का, तो आप लोगों का भी बहुत बहुत धन्यवाद।
त्यांचे नावं घेऊ, त्यांचे नाव.